बघा भगवान शेठ चंचे आपण जरा स्टेज जवळ या, धाकटा खांदावले या ठिकाणी आलेत. बघा गाडी आपल्या इथं असेल तर ते बोलतात, नसेल इथं मग कॅन्सल करू आपण. आणि खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव हे देखील बिंदोरच्या गुलालचे मानकरी झाल्याबद्दल वैभव ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आले. आणि दामू भगत मार्केवाड यांना 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचक करते आणि 500 रुपयाचं धन्यवाद.
गाडी आले पाहिजे.
सुंदर आणि मॅगी विजय आल्याबद्दल गाडी आली बिंदोरची बघा.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. उजवी साईड गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
आणि बघा पदयात्रा सोहळा असणारे भव्य दिव्य पदयात्रा सोहळा एकवीराई प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानानं 6 जानेवारी ते 8 जानेवारी सुंदर असं बघा पदयात्रा सोहळा आहे.
समीक्षा संदीप लोंगणानी
सर्वांना विनंती आहे की उपस्थित राहा आणि या पदयात्रा सोहळ्यामध्ये आपण जरूर सहभागी व्हा.
हार्दिक रितेश मसने उमरोली बिंदोरच्या गुलालचे मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचं बक्षीस धन्यवाद.
मानकिवली गाव MIDC Shri Ganpati मंदिर बदलापूर पूर्व यांच्या संयुक्त विद्यमानानं साई बाबांची सुंदर अशी पालखी सोहळा.